नमस्कार, आपल्या घरगुती भोजन या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप मनापासून स्वागत आहे. तर आज आपण उकळत्या पाण्यामध्ये पोहे टाकून अतिशय पौष्टिक आणि भन्नाट अशी रेसिपी बनवणार आहोत. चला तर मग याचं काय बनवायचं आहे ते पाहूया. त्याकरता व्हिडिओ कुठेही स्किप न करता अगदी शेवटपर्यंत पहा. वेळ न घालवता आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. सर्वप्रथम पहा, इथे मी अर्धी वाटी कच्चे पोहे घेतलेले आहेत. जे आपण नेहमी कांदे पोहे बनवण्याकरता पोहे वापरतो ना, ते पोहे घेतलेले आहेत. सोबतच इकडे बघा, मी एक ग्लासभर पाणी उकळायला ठेवलं होतं. त्याला छान उकळी आली की त्यामध्ये हे पोहे घालायचे आहेत. व्यवस्थित असं चमच्याने मिक्स करून घ्यायचं. पोहे घातल्यानंतर लगेचच आपल्याला गॅस बंद करायचा आहे आणि आता हे असेच आपल्याला एक 2 ते 3 मिनिटाकरता बाजूला ठेवून द्यायचं आहे. एक 3 मिनिटानंतर पहा, इथे आपल्याला एक चाळणी घ्यायची आहे अशा पद्धतीचे. त्यामध्ये हे सर्व पोहे काढून घ्यायचे आहेत. म्हणजेच यामधलं पाणी आहे ते व्यवस्थित असं निथळलं जाईल. आता पहा, हे पोहे थंड झाले की एक मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे. यामध्ये हे पोहे घालायचे आहेत. इथे मी मोठं मिक्सरचं भांडं घेतलं आहे, तुम्ही लहान वापरलं तरीसुद्धा चालेल. पोहे घातले की त्यानंतर पहा, इकडे मी घेतलेला आहे अर्धी वाटी बारीक रवा. तुमच्याकडे जर बारीक रवा नसेल तर तुम्ही मोठा रवा वापरला तरीसुद्धा चालेल. आता अर्धी वाटी आपण यामध्ये घालूयात. सोबतच यामध्ये घालायचं आहे आपल्याला लिंबूचा रस आणि आता यामध्ये एक 2 ते 3 चमचे पाणी घालायचं आहे. लिंबाच्या रसाऐवजी तुम्ही इथे दही वापरलं ना तरीसुद्धा चालेल. बघा, एक 3 ते 4 चमचे पाणी यामध्ये सुरुवातीला घालायचे. याचं झाकण लावून मिक्सरला आपण हे बारीक करून घेऊया. इथे बघा, मध्ये मध्ये आपण एक 2 ते 3 चमचे आणखीन एक्स्ट्रा पाणी वापरलं होतं आणि हे मिक्सरला बघा अशा स्वरूपाचं आपण बारीकसर असं वाटून घेतलेलं आहे. आता हे तयार झालेलं आपलं जे मिश्रण आहे ते एका बाउलमध्ये काढून घेऊयात. पहा, या मिश्रणाची जी कन्सिस्टन्सी आहे ती अशा स्वरूपाची आहे. मिश्रण जरासं घट्ट आहे, त्याकरता आपण यामध्ये आणखीन 4 चमचे पाणी घालूयात आणि व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया. मिक्स केल्यानंतर इथे तुम्ही पाहू शकता आपल्या या मिश्रणाची कन्सिस्टन्सी आहे ती साधारणतः अशा स्वरूपाची झालेली आहे. जास्त घट्ट नाही किंवा जास्त पातळही नाही, मीडियम अशा कन्सिस्टन्सीचं हे आपलं मिश्रण तयार झालेलं आहे. बघा, व्हिडिओमध्ये दाखवते त्या पद्धतीचं आपलं हे मिश्रण तयार झाले. आता यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आणि व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. छान असं इथे आपलं हे मिश्रण तयार झालं. त्यानंतर काय करायचं, गॅसवरती पॅन गरम करायला ठेवायचा आहे. यावरती तेल लावून घ्यायचं आहे. तयार केलेलं मिश्रणाचं पळीभर मिश्रण पॅनवरती सोडायचं आहे आणि पसरवून घ्यायचं आहे.
हलक्याशा असं आपल्याला हे पसरवून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम आपल्याला मध्यम ठेवायची आहे आणि गोलाकार असा आपण याचा डोसा बनवून घेऊयात. तर आज आपण अगदी मऊ लुसलुशीत असे डोसे बनवणार आहोत. तर पहा, या स्वरूपाचं मी इथे हे पसरवून घेतलेलं आहे, मध्यम आकाराचं बनवलेलं आहे. आता यावरती आपल्याला घालायचा आहे बारीक चिरलेला टोमॅटो, सोबतच बारीक चिरून घेतलेला कांदा, बारीक चिरलेली हिरवी मिरची आणि बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर. तुम्ही इथे तुमच्या आवडीनुसार वेगवेगळ्या भाज्या वापरू शकता. यावरती थोडंसं लाल तिखट भुरभुरून घ्यायचं आहे. लाल तिखटऐवजी इथे तुम्ही इतर कोणताही मसाला तुमच्या आवडीचा टाकू शकता. यानंतर थोडंसं वरून तेल सोडायचं आहे आणि या ज्या भाज्या आहेत ना त्या अशा पद्धतीने दाबून घ्यायच्या, म्हणजे त्या छान या डोस्याला चिटकून बसतात. तर आता याची खालची बाजू आपण मध्यम गॅसवरती भाजून घेऊयात. एक 2 ते 3 मिनिटांनंतर पहा, इथे हा डोसा आहे तो बघा लगेचच पॅनपासून असा मोकळा होतोय, अजिबातसुद्धा पॅनला चिटकत नाही, लगेचच पॅनपासून निघाला. आता आपण हे पलटवून घेऊया. उलटून घेतलेला आहे. बघा, खालच्या बाजूने अगदी मौसूद असा हा डोसा झालेला आहे. दुसरी बाजूसुद्धा आपण मौसूद अशी भाजून घेतली. पाहू शकता, अगदी मऊ लुसलुशीत असा हा डोसा तयार झालेला आहे. याच पद्धतीने आपण उर्वरित डोसे देखील बनवून घेऊयात. तर हे डोसे तुम्ही सकाळच्या नाश्त्यासाठी बनवू शकता किंवा रोज रोज तेच पोहे उपमा खाऊन कंटाळा आला असेल तर त्याच साहित्यामध्ये ही पौष्टिक अशी रेसिपी तुम्ही बनवू शकता. पहा, इथे मी दुसरा डोसा घातलेला आहे. डोसा घातल्यानंतर काही वेळातच पहा याला छान अशी जाळी पडायला सुरुवात झालेली आहे. डोसे जाळीदार असे होतात, सोबतच छान मऊ लुसलुशीत आणि स्पॉन्जी असे होतात. लहान मुलेसुद्धा अगदी आवडीने हे डोसे खातील इतका पौष्टिक असा हा नाश्ता आणि चविष्टसुद्धा आहे. महत्त्वाचं म्हणजे अगदी कमीत कमी तेलामध्ये तयार होतो. इथे तुम्ही तेलाऐवजी तूप वापरू शकता किंवा मग बटरसुद्धा वापरू शकता. तर मंडळी, तुम्हाला एक निवेदन आहे की तुम्ही आपला हा व्हिडिओ कोणत्या शहरातून किंवा मग कोणत्या गावातून पाहताय ते मला कमेंटमध्ये सांगायला अजिबातच विसरू नका. सोबतच आपल्या मराठमोळ्या या घरगुती भोजन चॅनेलवर प्रथमच आला असेल तर चॅनेलला नक्कीच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा. तर पहा, इथे आता आपला हा दुसरा डोसासुद्धा आपण घातलेला आहे. हा आपण उलटवून घेऊया. बघा, अगदी सहजच पॅनपासून निघतोय, जरासुद्धा चिटकत नाही. फक्त मध्यम आचेवरती तुम्हाला हा डोसा बनवून घ्यायचा आहे. खूप छान तयार होतो. जर तुम्हाला मसालेदार नको असेल, भाज्या नको असतील तर तुम्ही प्लेन डोसेसुद्धा बनवू शकता. मस्त असे स्पॉन्जी जाळीदार हे डोसे तयार होतात. इथे मी बघा एक प्लेन डोसा पण बनवून घेतला. बघा, खालच्या बाजूने मस्त असा हा डोसा जाळीदार झालेला आहे, रंगसुद्धा मस्त आलेला आहे. छान असे इथे आपले हे पोह्याचे रव्याचे डोसे तयार झालेले आहेत. बघा, डोसा अगदी मऊ लुसलुशीत आणि किती स्पॉन्जी झाला आहे हे तुम्हाला व्हिडिओमध्ये पाहून कळतच असेल.
बघा किती मस्त असे आपले हे डोसे तयार झालेले आहेत. सकाळच्या धावपळीमध्ये सुद्धा तुम्ही अगदी झटपट असा हा नाश्ता बनवू शकता. लहान मुले सुद्धा अगदी आवडीने झटपट असा हा नाश्ता संपवतील. तर पहा, तुम्ही हे जे डोसे आहेत ते कोणत्याही चटणीसोबत खाऊ शकता किंवा मग टोमॅटो सॉससोबत सुद्धा खाऊ शकता किंवा हे जे मसाले डोसे आहेत ते असेच खाल्ले तरीसुद्धा चवीला अगदी भन्नाट लागतात. बघा काय मस्त स्पॉन्ज असे हे डोसे तयार झालेले आहेत. अजिबात चिवट किंवा वातड असे हे डोसे होत नाहीत. तुम्ही सुद्धा ही झटपट होणारी पौष्टिक रेसिपी एकदा नक्कीच बनवून बघा. रेसिपी कशी वाटली ते मला कमेंटमध्ये कळवायला अजिबात विसरू नका. जिथे तुम्ही कमेंट कराल ना त्याच्या बाजूला हाईपचं ऑप्शन आहे, त्यावरती क्लिक करायला पॉईंट्स देणार अजिबात विसरू नका. चला मग मंडळी, रेसिपी आवडली असेल एक लाईक नक्कीच करा. सोबतच आपल्या घरगुती भोजन या मराठमोळ्या अस्सल चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया अशाच पुढच्या एका नवीन भन्नाट आणि युनिक अशा रेसिपीमध्ये. तोपर्यंत खात रहा, मस्त राहा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे हेल्दी राहा. चला मग, बाय बाय.